वृषभ राशी, गणेश जयंतीनंतर संकटांची मालिका संपणार. नमस्कार, आपल्या स्वामीकृपा राशिफल यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज जर तुम्ही वृषभ राशीचे असाल आणि मागच्या काही महिन्यांपासून सतत एकच प्रश्न मनात घोळत असेल की माझंच का सगळं चुकतंय, मी इतकं सहन करूनही देव शांत का आहे, तर हा व्हिडिओ स्किप करू नका. कारण गणेश जयंतीनंतर तुमच्यासाठी असा काळ सुरू होतोय ज्यामुळे तुमचा आजपर्यंतचं दुःख अर्थपूर्ण वाटायला लागेल. कमेंटमध्ये वृषभ लिहा, कारण हा संदेश योगायोग नाही, तो तुमच्यासाठीच आहे. वृषभ राशी, न संपणारी संकटांची मालिका. वृषभ राशीच्या लोकांनी अलीकडे काय पाहिलं नाही? ज्या लोकांवर विश्वास ठेवला त्यांनीच पाठ फिरवली. ज्या कामासाठी जीव ओतला त्याचं श्रेय दुसऱ्यांनी घेतलं. पैसे येणार म्हणून आशा निर्माण झाली आणि ऐनवेळी काहीतरी बिघडलं. कधी घरात वाद, कधी नात्यांमध्ये दुरावा, कधी शरीर साथ सोडतंय असं वाटलं, कधी मन इतकं थकलं की बस झालं आता असं मनात आलं. तरीसुद्धा तुम्ही हार मानली नाही, कारण वृषभ राशीचा स्वभावच असा असतो, शांत, सहनशील, पण आतून प्रचंड वेदना साठवणारा. इथपर्यंत वाचताना मन जड झालं असेल तर कमेंटमध्ये हो खरंय लिहा. गणेश जयंती म्हणजे केवळ सण नाही, तर संकेत. गणपती बाप्पा म्हणजे फक्त विघ्नहर्ता नाहीत, ते वेळेचे देव आहेत. जेव्हा योग्य वेळ येते तेव्हा ते अचानक सगळं उलटवून टाकतात. गणेश जयंतीनंतर वृषभ राशीच्या आयुष्यात एक गोष्ट घडतीये. थांबलेली ऊर्जा पुन्हा वाहू लागतीये. जे अडथळे तुम्हाला अडवत होते ते हळूहळू बाजूला होत आहेत. आणि विशेष म्हणजे हे सगळं शांतपणे घडेल, गोंगाट न करता. तुम्हाला आधी कळणारही नाही, पण अचानक जाणवेल, अरे आता गोष्टी सोप्या होत आहेत. काय इतकं सहन करावं लागलं वृषभ राशीला? हा प्रश्न तुमच्या मनात नक्की आला असेल, कारण वृषभ राशीचा स्वभाव देण्याचा जास्त, मागण्याचा कमी. तुम्ही स्वतःपेक्षा इतरांचा विचार जास्त करता. देवालाही माहीत आहे, म्हणूनच तुम्हाला आधी तोडून नंतर घडवलं जातंय. जे लोक तुमच्या आयुष्यातून दूर गेले ते शिक्षा नव्हती, ते संरक्षण होतं. हे समजत असेल तर कमेंटमध्ये इमोजी टाका. गणेश जयंतीनंतर सुरू होणारा बदल. गणेश जयंतीनंतर वृषभ राशीला तीन पातळ्यांवर बदल जाणवेल. मानसिक बदल. ज्या गोष्टींनी तुम्हाला त्रास दिला ते आता तितक्या दुखणार नाहीत. मन शांत होईल, झोप सुधारेल, विचार स्वच्छ होतील. आर्थिक बदल. हळूहळू पैसे येण्याचे मार्ग उघडतील. अचानक श्रीमंती नाही, पण स्थैर्य नक्की येईल. थांबलेली पेमेंट्स, नवीन संधी किंवा जुन्या मेहनतीचं फळ. नात्यांमधील बदल. जे खरंच तुमचे आहेत ते जवळ येतील. जे नुसतेच तुमची ऊर्जा शोषत होते ते आपोआप दूर जातील. माझं नशीबच खराब आहे ही समजूत संपणार आहे. वृषभ राशीच्या लोकांनी खूप वेळा स्वतःलाच दोष दिला आहे. माझ्यातच काहीतरी कमी आहे, मी चांगला असूनही माझंच का चुकतं? गणेश जयंतीनंतर ही समजूत मोडणार आहे, कारण जेव्हा एकामागून एक संकटं येतात तेव्हा देव काहीतरी मोठं तयार करत असतो आणि आता ते तयार झालंय. तुम्ही अजूनही इथे आहात म्हणजे हा संदेश तुमच्यासाठीच आहे. कमेंटमध्ये बाप्पा लिहा.
पुढचे 21 दिवस निर्णायक. गणेश जयंतीनंतरचे पुढचे 21 दिवस वृषभ राशीसाठी खूप महत्त्वाचे आहेत. या काळात एखादा फोन कॉल, एखादी भेट किंवा अचानक आलेली संधी तुमचं आयुष्य वेगळ्या दिशेने वळवू शकते. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, घाई करू नका. बाप्पा स्वतः मार्ग मोकळा करतायत. एक छोटी पण प्रभावी गोष्ट करायलाच हवी. गणेश जयंतीनंतर सलग 7 दिवस सकाळी किंवा संध्याकाळी फक्त एवढंच म्हणा, गणपती बाप्पा, माझे अडथळे तुम्हालाच माहीत आहेत. काही मागू नका, फक्त मन मोकळं करा. तुम्हाला स्वतःलाच बदल जाणवेल. वृषभ राशी, तुम्ही कमकुवत नाही, तुम्ही उशिरा फुलणारे आहात आणि जेव्हा फुलता तेव्हा आयुष्य सुगंधाने भरून टाकता. गणेश जयंतीनंतर संकटांची मालिका संपतीये आणि तुमच्यासाठी सुरू होतोय शांत पण स्थिर सुखाचा काळ. जर हे शब्द मनाला लागले असतील तर कमेंटमध्ये विश्वास आहे लिहा आणि व्हिडिओ शेअर करा त्या वृषभ राशीच्या माणसासाठी जो आजही शांतपणे लढतोय. जय जय स्वामी समर्थ. असेच माहितीपूर्ण लेख रोज मिळवण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.